वसई तालुक्यातील मांडवी येथे भरणाऱ्या आठवडे बाजारात ग्रामीण भागातील स्थानिक महिला, शेतकरी आपला शेतमाल आणि घरगुती उपयोगाच्या वस्तू विक्रीसाठी घेऊन येतातच, पण त्यासोबत सर्वात मोठा बाजार भरतो तो गावठी कोंबड्यांचा. या परिसरात आठवड्याची सुट्टी आणि खर्ची गुरुवारी असते, यामुळे आठवडी बाजार हा गुरुवारी भरत असतो. परंतु आता इतर दिवशीही गावठी कोंबड्यांची मोठ्या प्रमाणात विक्री होत असते. मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावरच्या विरार फाट्यानंतर शिरसाड फाट्यावरून वज्रेश्वरी मार्गावर वळलं की दोन मिनिटांनी डावीकडच्या फॉरेस्ट चेकपोस्टच्या डोंगर उतारावर दर गुरुवारी मांडवीचा बाजार भरतो. हा बाजार विरार स्टेशनवरून चौदा किलोमीटर अंतरावर आहे. या बाजाराची खासियत म्हणजे अत्यंत वाजवी दरात मिळणाऱ्या गावठी कोंबड्या. कोंबड्यांच्या खरेदीसाठी वसई विरार परिसरातून दर्दी मांसाहारी इथे गर्दी करतात. त्यासोबत मुंबईहूनही मोठ्या प्रमाणात लोक या बाजाराकडे वळतात आणि गावठी कोंबड्या खरेदी करतात. तसेच या बाजारात खरेदी केलेल्या गावठी कोंबड्या इतर बाजारात वरच्या भावात विकायचा व्यवसायही केला जातो. तर थेट विक्रमगड, वाडा, जव्हार, मोखाडा आदी लांबवरच्या परिसरातूनही विक्रेते गावठी कोंबडे विक्री करण्याकरिता घेऊन येत असतात. गावठी कोंबड्यांचा बाजार भरण्याची ओळख म्हणून वसई तालुक्यातील या मांडवीची ओळख झाली आहे. कशी आहेत? अडीचशेला. कशी लावले? कशी लावले? हा?
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.